नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणूक दोन महिन्यावर आली आहे, म्हणजे रणधुमाळी सुरू आहे, पण जागा वाटप, उमेदवार अद्याप काही झालेलं नाही. एवढंच काय, पण मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण हे महाआघाडीलाही ठरवता आलेलं नाही आणि महायुती दोघेही निवडणूक जोरदारपणे लढतायत, परंतु तुमचा चेहरा कोण मुख्यमंत्री पदाचा हे दोघंही दोघंही सांगू शकत नाहीत. म्हणजे म्हणजे विचित्र आहे. म्हणजे आज शरद पवारांनी तर ते स्पष्ट सांगितलं की नंतर पाहू आपण, काही आधी वगैरे काही नाही, नंतर पाहू, ज्याच्या जागा जास्त येतील त्याचा मुख्यमंत्री. आता हे सूत्र फार आधीपासून चालत आलेलं आहे. इकडे महायुतीमध्ये तिकडे चे त्यांनी चेहरा अद्याप दिलेला नाही. आतापर्यंत असं समजलं जात होतं की बाबा महायुतीचा चेहरा म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, परंतु आता त्यांच्याबद्दलही काही वेगळी माहिती बाहेर येते. म्हणजे आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका वृत्तवाहिनीशी बोलताना मन मोकळं केलं. त्यांना विचारलं की बाबा पवारांच्या डोक्यात महाआघाडीबद्दल काय आहे नेमकं, पवारांच्या डोक्यात मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण आहे? त्यावर फडणवीसांचं उत्तर फार जोरदार आहे. फडणवीस म्हणाले, शरद पवारांच्या डोक्यात जे काय तीन चार चेहरे असतील त्यात उद्धव ठाकरेंचा चेहरा नक्कीच नाही. म्हणजे आता परंतु मग उद्धव नाही पण कोणाचा चेहरा आहे, तो तो भाग्यशाली कोण हे सांगणं मात्र कठीण आहे. याची कबुली फडणवीसांनी दिली आहे.
त्यांनी स्पष्ट सांगितलं की बाबा मध्यंतरी काँग्रेसने एक सर्वे केला होता, तो तो सर्वे लीक झाला, लीक झाला की लीक करण्यात आला ते पण त्यात त्या सर्वेमध्ये उद्धव ठाकरेंच्या पक्षाला कमी जागा मिळतील असं म्हटलेलं आहे. तर फडणवीसांचं म्हणणं असं आहे की सर्वे असा सर्वे कधी फुटत नसतो, तो जाणून बुजून फोडण्यात आला. उद्धव ठाकरेंना त्यांची जागा दाखवून देण्यासाठी सर्वे फोडण्यात आला असं फडणवीस म्हणतात. आता उद्धवची केस संपली, आता उद्धव कधीही चेहरा होऊ शकत नाही असंही फडणवीस म्हणतात. तर फडणवीस म्हणजे महाआघाडीबद्दल तर खूप बोलतात, खूप बोलले, पण त्यांच्या त्यांच्या महायुतीचं काय? महायुतीचा चेहरा कोण? इथेही नन्नाचा पडा आहे. फडणवीस म्हणाले की बाबा आमच्याकडे मुख्यमंत्रीच्या चेहऱ्याबद्दल वाद नाही, मग एकनाथ शिंदे मुख्यमंत्रीचा चेहरा असणार का? फडणवीस मोठा डिप्लोमॅटिक बोलतात. फडणवीस म्हणाले की बाबा त्यांच्याच नेतृत्वात निवडणूक लढतोय आम्ही, निवडणुकीनंतर मुख्यमंत्री कोण होईल हे मी सांगू शकत नाही, तो अधिकार पक्षाच्या संसदीय मंडळाचा आहे, एनडीएचा आहे. सध्या सरकार म्हणून आम्ही लोकांपुढे जातो आहे आणि शिंदे राज्याचे प्रमुख आहेत, त्यांच्याच नेतृत्वात जनतेपुढे जातोय आम्ही, प्रचार करतोय. म्हणजे इथेही फडणवीस एकनाथ शिंदे हा महायुतीचा चेहरा आहे असं स्पष्ट कबूल करायला सांगायला कबूल करायला तयार नाहीत. त्याचं म्हणणं तो ते आमच्याकडे नाही, ते पार्टी पाहिजे ते. हेच तर शरद पवार सांगत होते की ते नंतर पाहू म्हणून. आता महा महायुतीवाले नंतर पाहू म्हणतात असं दिसतंय. फडणवीसांची जो बोलण्याचा टोन आहे आता ते नंतर ठरेल असं दिसतंय. मग पक्ष पक्षाने म्हणजे भाजपने एकनाथ शिंदे यांना काही शब्द दिला आहे का की बाबा तुम्हाला पुन्हा मुख्यमंत्री करू वगैरे वगैरे वगैरे. जसं उद्धव म्हणतात की आमचा बंद दाराआड आमचं काही ठरलं होतं, अमित शहांनी शब्द दिला होता.
तसं एकनाथ शिंदेंना अमित शहाने किंवा मोदींनी बंद दाराआड काही शब्द वचन काही शब्द दिला होता का, हा प्रश्न आहे असतोच. फडणवीस जर म्हणतात की त्यात संसदीय मंडळाचा निर्णय होईल, याचा अर्थ एकनाथ शिंदे यांना पक्षाने कुठलाही शब्द दिलेला नाही असं समजावं लागेल. फडणवीस म्हणतात याबाबतची चर्चा आमच्या पातळीवर होत नाही, एनडीए आणि कार्यकारिणीच्या पातळीवर चर्चा होते, त्या चर्चेत आम्ही नसतो. संसदीय मंडळ, एकनाथ शिंदे, अजितदादा हे सर्व मिळून बसतील आणि मुख्यमंत्री पदाचा निर्णय घेतील आणि तो सर्वांना मान्य असेल, असं फडणवीसांनी आपल्या बीजेपी स्टाईलमध्ये सांगितलं. याचा अर्थ स्पष्ट आहे की महाआघाडीमध्ये मुख्यमंत्री पदावरून ते भांडणं होणारच आहेत, हाणामाऱ्या होत, कारण नाना पटोलेंना व्हायचं आहे आणि अजितदादांना तर मुख्यमंत्री व्हायचंच आहे, त्यासाठी ते काकाला सोडून इकडे आले. एकनाथ शिंदे तर सिटिंग कॅन्डिडेट आहे, सिटिंग गेटिंग, अर्थात इकडचे भाजपकडचे. मग शरद पवारांचं काय? शरद पवार शरद पवारांनी अजून आपले पत्ते ओपन केलेले नाहीत. ते ओपन यासाठीच नाही की ते भांडणं म्हणजे आधीच भांडणं सुरू होऊन जातील. तीच परिस्थिती महायुतीमध्ये सुद्धा दिसत आहे. महायुतीमध्ये मुख्यमंत्री पदाचा शब्द कुणाला दिलेला दिसत नाही, त्यामुळे एकनाथ शिंदेचं काय पुढे, ते एवढं बंड करून चाळीस आमदार घेऊन इकडे आले, त्यांनाही उद्धव ठाकरे प्रमाणे अडीच वर्षच राज्य मिळणार आहे का? शरद पवारांच्या डोक्यात मुख्यमंत्री पदावर चेहरा कोण हे जसं देवेंद्र फडणवीस सांगू शकत नाहीत, तसं भाजप भाजपच्या मनात म्हणजे मी अमित शहाच्या मनात मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण हेही देवेंद्र फडणवीस सांगू शकत नाहीत.
म्हणजे म्हणजे शिंदे, अजितदादा आणि फडणवीस हे तीन चेहरे इकडे आहेत, तिकडे तीन तीन चेहरे आहेत. एकनाथ शिंदे यांच्या यांच्या नेतृत्वात भाजप लढतोय, परंतु हे आमचे उद्याचे मुख्यमंत्री असं बोलायला भाजप तयार नाही. यावरून यांच्यामध्ये भांडण, कारण हे चाळीस लोक जे आले आहेत ते एकशे एक हरकाट आहेत. मुख्यमंत्रीपद म्हणजे आता आता महा आघाडीमध्ये वाद झाले, आता वाद महायुतीमध्ये सुरू होतील. कारण फडणवीसच म्हणतात की अजून ठरलेलं नाही, ते तो अधिकार तो मंडळ मंडळाचा आहे, चेहरा वगैरे आमच्याकडे काय ते मंडळ ठरवेल. मग लोकां लोकांनी काय करायचं? या लोकांनी काहीतरी लोकांचे लोकांच्या डोळ्यापुढे चेहरा पाहिजे ना, तर ते विचार करू शकतात. लोकांच्या पुढे डोळ्यापुढे चेहराच नाही, फक्त उमेदवार दिस उमेदवारी अजून यायची आहेत. म्हणजे महाआघाडीप्रमाणे महायुतीची परिस्थिती सारा आलबेला आहे असं दिसत नाही. तिथे एक चेहरा सांगितला तर दुसरे चार चेहरे अंगावर धावतील. अजितदादा तर त्याच इराद्याने आले आहेत. मग प्रश्न काय, तुम्हाला काय वाटते, शिंदेला पुढे चालवल चालवतील भाजपवाले की पुन्हा येईन म्हणणारे फडणवीस की अजितदादा? कॉमेंट करा. नमस्कार.